काल परवाच अजित पवारांची एक सभा झाली, त्यामध्ये ते म्हणाले की तुम्ही मत द्या, माझ्याकडे निधी आहे. नेमकं काय वाटतं?
असं आहे की पूर्वी लपून छपून मतदानासाठी पैसे वाटले जायचे, आता जग जाहीरपणे निवडणूक आयोगाला सोबत घेऊन तुमच्या खात्यावरती पैसे टाकले जातात. म्हणजे लाडकी बहीण, लाडकी भाऊ, लाडका दाजी, लाडका भाचा, लाडका मामा अशा गोंडस नावाखाली डायरेक्ट खात्यावरती पैसे देऊन सामान्य लोकांची मतं विकत घेण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि अजितदादांनी सांगितलं की माझ्याकडे निधी आहे, तुम्ही मला मत द्या. याच्या पलीकडे ते जाऊन म्हणले की जर माझे उमेदवार निवडून दिले नाही तर मी तुम्हाला निधी देणार नाही. आदरणीय दादा, निधी हा सरकारचा आहे, निधी हा जनतेच्या पैशातला आहे आणि तो जनतेसाठी वापरायचा असतो. तो तुम्हाला तुमच्या बारामतीच्या घरातून द्यायचा नाही किंवा शेतातून द्यायचा नाही. आणि ही मतदारांना केलेली ब्लॅकमेलिंग आहे. या खरं तर हे म्हणजे त्या अजितदादावरती या वक्तव्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण ही सरळ सरळ ब्लॅकमेलिंग आहे. मतदाराला तुम्ही ब्लॅकमेल करता, तुम्ही मतं नाही दिले तर आम्ही निधी देणार नाही, तुम्ही आमचे लोक निवडून नाही दिले तर आम्ही निधी देणार नाही. ही ब्लॅकमेलिंग या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस सत्तेत आले आणि देवेंद्र फडणवीस सत्तेत आल्यानंतर तत्वाचं राजकारण हरलं आणि देवेंद्र फडणवीसांच्या सोबत या ठिकाणी सुडाचं आणि ब्लॅकमेलिंगचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू झालं आहे आणि ते ब्लॅकमेलिंगचा तो एक भाग आहे. माझी मागणी आहे की गृहमंत्री साहेबांनी अजितदादाचं वक्तव्य जरा तपासावं आणि कोणत्या कलमाखाली बसतंय बघून याच्यावरती गुन्हा दाखल करावा.
बीडचा विषय, बीडमध्ये सहा नगरपंचायतीची नगरपालिकेची निवडणूक आहे, तुम्ही देखील निरीक्ष निरीक्षक आहात. एकूणच कसं वातावरण आहे या ठिकाणी? गेवराईमध्ये ज्या पंडितांचा पगडा भारी म्हटलं जातं, पवारांचा पगडा भारी म्हटलं जातं, त्या ठिकाणी तुम्ही निरीक्षक आहात का? एकूणच काय वाटतंय, आव्हान वाटतंय त्या ठिकाणी, काय वाटतंय एकूणच?
हे असं आहे की आपण लोकांना मोठं केलेलं असतं, तुम्ही आम्ही लोकांना मोठे करता, कोणाचा पगडा बिगडा काही नसतो. रावणाला सुद्धा फार गर्व होता, वानर सेनेने रा रावणाची लंका उद्ध्वस्त केलेली आहे. गेवराईमध्ये यांचा पगडा वगैरे नाही. त्या ठिकाणचा सर्वसामान्य मतदार जो आहे तो मतदार अत्यंत त्रासलेला आहे, तो अत्यंत परेशानीमध्ये आहे आणि तो मतदार आमच्यासोबत आहे. आम्ही त्या ठिकाणी मित्रपक्षांना आणि समविचारी पक्षांना सोबत घेऊन निवडणूक लढतो आहे. एक कडवं आव्हान आम्ही त्या ठिकाणी उभं केलं आहे. काल परवा फॉर्म विड्रॉलची डेट होती, अनेक आमच्या उमेदवाराला दबावात घेण्याचा प्रयत्न झाला, आमिष देण्याचा प्रयत्न झाला, परंतु आमची गरीब घरातली उमेदवार आहेत, परंतु ते लाचार नाही आहेत, ते कोणाच्या आमिषाला बळी पडले नाहीत. एकही सिंगल फॉर्म राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कुठेही विड्रॉल झाला नाही. आम्ही ताकदीनं लढतोय. तीन तारखेला तुम्हाला हा निकाल कळेल की कुणाचा पगडा आहे व तो पगडा पवार पंडिताच्या नावाचा आहे की तो पगडा हा जनतेच्या मताचा आणि जनतेच्या भूमिकेचा आहे.
बीड जिल्ह्यातील किती नगरपालिकेवर तुमचा म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार पक्ष असेल किंवा आघाडी केलेली असेल तर त्यांचा झेंडा फडकेल?
हे असं आहे की सहा नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. सहापैकी पाच नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत प्रमुख ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचे, आणि एक जो आहे अंबेजोगाईमध्ये तो आम्ही जरा त्या ठिकाणच्या ज्या स्थानिक परिस्थिती आहेत त्या परिस्थितीनुसार आम्ही एकत्र येऊन लढतो आहे.
पाचही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष निवडून येईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. मतदारांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली. आज तुम्ही परळीमध्ये रॅली पाहिली असेल, अत्यंत दहशत, कधीही कार्यकर्ते यांच्या विरोधात रस्त्यावर आले नाहीत, पण आज हजारोच्या संख्येने एका साध्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एवढे कार्यकर्ते रस्त्यावर येत असतील तर निश्चितपणे जनतेच्या मनातली जी खदखद आहे त्या खदखदीला वाट मोकळी करून देणारी निवडणूक आहे आणि जनता ती मताच्या स्वरूपामध्ये दाखवून देणार आहे.
राज्यामध्ये भारी पडेल महाविकास आघाडी?
निश्चितपणे राज्यामध्ये महाविकास आघाडी भारी पडणार आहे, कारण ताळमेळ नावाची गोष्ट ही महायुतीमध्ये नाही आहे आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते अत्यंत त्वेषाने आणि अत्यंत संघर्षाने निवडणूक लढत आहे. निश्चितपणे आम्ही आपण अपेक्षा करूया की महाविकास आघाडी ही महायुतीवरती भारी पडेल. फक्त अपेक्षा एकच आहे की प्रचंड पैशाचा पूर वाहणार आहे, प्रचंड दादागिरी होणार आहे, प्रशासनाचा गैरवापर होणार आहे आणि त्यातून आम्हाला हा विजय मिळवायचा आहे. या सर्व गोष्टींना पाठ देऊन आम्ही निश्चितपणे विजय मिळवू.
आपण पाहताय माझ्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे प्रदेश प्रवक्ते आहेत शिवराज बांगर होते. त्यांनी राज्यामध्ये जे राजकारण सुरू आहे ते अतिशय सुडाचं राजकारण सुरू आहे, ब्लॅकमेलिंगचं राजकारण सुरू आहे असा थेट आणि गंभीर आरोप केलेला आहे. त्याचबरोबर रा जे अजित पवार आहेत त्यांनी जे वक्तव्य केलं होतं जाहीर सभेमध्ये त्या प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल करावा असं देखील त्यांनी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये आता महायुतीला महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीमध्ये भारी पडेल असं देखील त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या तीन तारखेला गुलाल कोण उधळणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, लोकमत, बीड.